नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्रीत केली जाणारे 9 देवींची पूजा, तर या 9 देवींच्या पूजेमध्ये आपण 9 नैवेद्य, 9 रंग, 9 त्यांचे कोणते रूप आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. 9 दिवस आपल्याला कोणत्या माळी अर्पण करायच्या आहे याबद्दलची देखील संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या पूजा हॉबी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. शारदीय नवरात्र उत्सवाला येत्या 3 ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. या दिवशी घटस्थापना असून पुढील 9 दिवस देवीचा 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. तर नवरात्री सण देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदा शारदीय नवरात्र उत्सव 3 ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे आणि नवरात्र उत्सवाच्या 9 दिवसात देवींच्या 9 रूपांची विधिवत पूजा आरती केली जाते. याशिवाय नवरात्रीच्या वेळी बहुत जणांच्या घरी व्रत पूजन, बहुतेक जणांच्या घरी व्रत पूजन, हवन, पठण, जप करतात. नवरात्रीच्या दिवशी देवी दुर्गा घरात प्रवेश करते असे मानले जाते. शारदीय नवरात्री प्रत्येक वर्षी अश्विन महिन्यात साजरी केली जाते. यावेळी देवीची स्थापना करतात. दसऱ्याच्या दिवशी विसर्जन केले जाते. नवरात्री उत्सवाच्या वेळी काही ठिकाणी गरबा, रामलीलेचे आयोजन केले जाते. नवरात्रीच्या 9 दिवसात केल्या जाणाऱ्या देवीच्या 9 रूपांसह पूजाविधी आपण सविस्तर बघणार आहोत. पहिली माळ देवी शैलपुत्री, तर या पहिल्या दिवस करतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते. देवी दुर्गेचे पार्वतीचे रूप घेतले, हिमालयात जन्म घेतला होता, त्यामुळे देवीचे नाव शैलपुत्री पडले होते. या देवीच्या पूजनाने आयुष्यात धन समृद्धी येते असे मानले जाते. शैलपुत्रीची पूजा करताना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. याशिवाय पूजेवेळी देवीला शुद्ध तुपातील पदार्थांचा नैवेद्य दाखवा. त्याचप्रमाणे पहिल्या दिवशी आपल्याला चाफा, शेवंती, त्याचप्रमाणे काही ठिकाणी पहिल्या दिवशी जे नागिनीचे पानं असतात त्याची माळ अर्पण केली जाते. तुमच्या तिथे जशी माळ अर्पण करतात तशी तुम्ही करायची आहे. ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते तर आयुष्यात यश आणि सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते. देवी ब्रह्मचारिणी देवीचे अविवाहित रूप आहे. या देवीच्या पूजनानंतर साखरेचा नैवेद्य दाखवण्याने घरातील मंडळींचे आयुष्य लाभते असे मानले जाते. तर या दिवशी आपल्याला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दुसऱ्या दिवशी मोगरा आणि चमेलीची माळ घटाला अर्पण करायची आहे. तिसरा दिवस देवी चंद्रघंटा, तर देवी चंद्रघंटेची पूजा केल्याने वाईट कृत्यांच्या पापापासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा केली जाते. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्र दिसून येतो. या दिवशी राखाडी रंगाचे वस्त्र परिधान केले जातात. देवी चंद्रघंटाला दूध अथवा दुधापासून तयार करण्यात आलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामुळे आयुष्यातील दुःख हे दूर होतात. तर तिसऱ्या दिवशी आपल्याला गोकर्णी फूल, कृष्ण कमळाची माळ अर्पण करायची आहे. चौथी माळ देवी कुष्मांडा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीचे रूप देवी कुष्मांड्याची पूजा केली जाते. या दिवशी नारंगी रंगाची वस्त्र परिधान करून पूजा केल्याने देवी प्रसन्न होते असे मानले जाते. नारंगी रंग आनंद आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. देवी कुष्मांडेची पूजा केल्याने आयुष्यातील दुःख दूर होतात असे मानले जाते. देवी कुष्मांडाला सिद्धिकी देवी असेही म्हटले जातं. तर या दिवशी आपल्याला देवीला मिठाईचा नैवेद्य दाखवू शकता. चौथ्या दिवशी आपल्याला अबोली, करडा याची माळ घालायची आहे. पाचवा दिवस देवी सकतमाता. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी सकतमातेची पूजा केली जाते. ही देवी भगवान कार्तिकेयाची माता आहे. दुर्गा देवीच्या रूपाने आनंद, समृद्धी आणि मोक्षप्राप्ती होते असे मानले जाते. देवी सकत मातेला केळ्याचा नैवेद्य दाखवल्याने शारीरिक आरोग्य नेहमीच स्वस्थ राहते. त्यासाठी आपल्याला केळ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी आपल्याला बेलाचे पान आहे तर त्याची माळ अर्पण करायची आहे. सहावा दिवस देवी कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा केली जाते. देवी कात्यायनी वाघावर स्वार असून तिच्या हातात तलवार धारण केलेली दिसते. देवी कात्यायनीची पूजा केल्याने आरोग्य संबंधित समस्या आणि भीती दूर होते. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा झाल्यानंतर मध देवीला अर्पण करावा. मध हा देवीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे सहाव्या दिवशी आपल्याला देवी कात्यायनीला मधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्या दिवशी कर्दईच्या फुलांची माळ ही घटाला घालायची आहे. तर आपल्याला सातवी माळ ही देवी कालरात्री. देवी कालरात्रीची नवरात्री उत्सवात सातव्या दिवशी पूजा केली जाते. या देवीची पूजा केल्याने आयुष्यातील आर्थिक कष्ट आणि नकारात्मकता ऊर्जा दूर होतात. पूजेनंतर देवीला गुळाचा नैवेद्य दाखवल्याने अकाली येणारे संकटे हे दूर होतात. त्यामुळे आपल्याला सातव्या माळीला गुळाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. आणि आपल्याला घटाला माळ ही झेंडू किंवा नारंगी फूल आहे तर त्याची माळ आपल्याला घालायची आहे किंवा तुम्ही झेंडूच्या पानाची माळ देखील घालू शकता. आठवा दिवस आणि आठवी माळ देवीचं रूप आहे देवी महागौरी. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरी पूजा केली जाते. या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान केले जातात. देवी महागौरीच्या पूजनाने आयुष्यातील सर्व दुःख दारिद्र्य दूर होते. देवी महागौरी व्यक्तींच्या आयुष्यात धन, आरोग्य आणि सर्व प्रकारचे आनंद देते. असे मानले जाते की या देवीच्या रूपांची पूजा केल्यानंतर तिला नारळ अर्पण करावा. नववा दिवस, नववी माळ देवी सिद्धिदात्री. नवरात्रीच्या नवव्या दिवशी देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते.
ही देवी कमळावर बसलेली असते. देवी सिद्धिदात्रीची पूजा केल्याने आयुष्यात सर्व सिद्धी प्राप्त होते असे मानले जाते. देवीच्या पूजनावेळी जांभळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्यासह तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे आपल्याला नवव्या दिवशी कुंकुमार्चनाचं आहे, तर ते कुंकुमार्चनची आपल्याला माळ अर्पण करायची आहे किंवा काही ठिकाणी पहिल्या आणि शेवटच्या दिवशी आपल्याला काही ठिकाणी नागिनीच्या पाण्याची माळ अर्पण करतात, तर तुम्ही नागिनीच्या पाण्याची माळ देखील अर्पण करू शकता किंवा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर अशा प्रकारे हे 9 दिवस आपण दुर्गा रूपांना हे नैवेद्य दाखवायचे आहे आणि ह्या 9 दिवस या 9 दुर्गा रूपांची आपल्याला पूजा करायची आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.